तर गणपतीच्या आगमनासाठी अवघे काही दिवस उरलेत. यंदा घरगुती गणेशोत्सवामध्ये धातू गणेश ही संकल्पना रुजतीये. काय आहे धातू गणेश ही संकल्पना आणि धातूच्या गणेश मूर्तीमुळे काय फायदा होणार आहे, ही संकल्पना जाणून घेतली आहे Nashik च्या विजडम ऑफ वुमन या समूहाच्या अश्विनी न्याहारकर यांच्याकडनं. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खरं तर गणेशोत्सवाला आता अवघे काही दिवस हे बाकी आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती सध्या सोशल मीडियामध्ये एक नवीन ट्रेंड हा बघायला मिळतोय आणि तो ट्रेंड म्हणजे धातूच्या गणपतीचा. तर धातूचा गणपती बसवा असं आव्हान जे आहे ते केलं जात आहे आणि खरं तर हा उपक्रम ज्यांनी हाती घेतलेला आहे, आरंभ अभियान असं खरं त्याला नाव हे ठेवण्यात आलेलं आहे. त्या अ, अश्विनी न्याहारकर माझ्यासोबत आहेत. अ, अश्विनीजी नमस्कार. खरं सांगाल की अ, काय हा नक्की उपक्रम आहे आणि ही संकल्पना तुम्हाला का सुचली?
नमस्कार. हां, ही संकल्पना मला अशी सुचली, आमचा एक ग्रुप आहे वाव ऑर्गनायझेशन म्हणून. ह्याच्यामध्ये चारशे महिलांचा हा आमचा Nashik मधला सगळ्यात मोठा ग्रुप म्हणता येईल. तर ह्या ग्रुपमध्ये आम्ही सगळ्या तीस जणी आम्ही काम करत असतो की अ, वेगवेगळ्या सोशल प्रोजेक्ट्सवर काम करत असतो. तेव्हा आम्हाला लक्षात आलं की जेव्हा आपण गणपतीसाठी काय करूयात, मला हे सुचलं की आपण का नाही धातूचा गणपती बसवत. मग धातूचा गणपती बसवल्याने नेमकं काय, तर धातूची मूर्ती जी महालक्ष्मी बसवतात तशी वंशपरंपरेने आपली तीच मूर्ती असणार आहे आणि फक्त आपण सुपारी प्रतिकात्मक म्हणून तिचं विसर्जन करूयात. ही तिथून ही संकल्पना मला सुचली.
बरं, आता अ, तुम्ही जे आव्हान करताय, जनजागृती करताय, त्यातून नक्की काय सांगू इच्छित तुम काय सांगू इच्छित आहे आणि धातूचे बाप्पा जे आहेत हे म्हणजे कशी की याचं मग विसर्जन करू नका की काय नक्की तुम्ही आव्हान करता?
हां, मी हे सांगेन की आम्हालाही बरेच प्रश्न असे आले जेव्हा ही जनजागृती करत होतो की नेमकं कशासाठी धातूची मूर्ती. तर धातूची मूर्ती आपण जेव्हा बघतो पी ओ पी असेल किंवा शाडूची मातीसुद्धा पर्यावरणपूरक नाही हे आता आपल्या लक्षात येत आहेत की तिचा गाळ होतो आहे आणि ती गाळाशी जाऊन चिकट होते आणि जे आपले जलस्रोत आहेत ते आपण नष्ट करत आहोत. म्हणून धातूची अ, मूर्ती ही संकल्पना पुढे आली की ह्याला पर्याय काय असावा, तर धातूची मूर्ती असावा. हां, आम्ही अगदी मातीचा गणपती असेल किंवा अ, कागदाच्या लगद्यापासून तयार केला असेल, तो इको फ्रेंडली असेल तर त्याला हरकत नाही. पण हे कितपत आपल्याला शक्य होतं, म्हणून त्याला पर्याय धातूची मूर्ती असावी. आणि विसर्जनाला आपण बघत असतो की काय गर्दी असते किंवा बरीच चेंगराचेंगरी होते बऱ्याचदा, किंवा प्रशासनावरचा जो ताण बघत असतो, पर्यावरणावरचा जो ऱ्हास होत असतो, त्या सगळ्यांसाठी आपण मग घरीच सुपारीचं विसर्जन करूया, हे मी सगळ्यांना आवाहन करू शकतो म्हणजे करते.
आम्ही बघत आहोत तुमच्याकडे देखील हा बाप्पा आहेत. हा बाप्पा नक्की कशापासून बनवलाय, कसा आहे हा बाप्पा?
अ, हा बाप्पा आहे पितळाचा आणि आम्ही दरवर्षी आता हाच बसवणार आहोत. आपल्याबरोबर जेव्हा आपण दहाच दिवस का बाप्पाला ठेवायचं म्हणून हा बाराही महिने आमच्यासोबत असणार आहे. आहे.
एकंदरीत आपण बघत आहोत की त्यांनी हा आता एक नवीन उपक्रम जो आहे तो हाती घेतलेला आहे आणि धातूचा बाप्पा हा तुम्ही बसवा आणि पर्यावरणाची देखील हानी टाळा असंच आवाहन ते करू इच्छित आहेत. कॅमेरामॅन विक्की पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.